मित्रांनो, गावठी गोठा या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनल आपला नवीन आहे, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे, तुम्ही पाहताय नवीन शेतकरी आहेत, जवान एकदम आहेत, ते शेती करतायत आणि व्यवसाय करतायत. गाया, म्हशी किंवा शेळ्या पण त्यांच्यापाशी आहेत. आज त्यांचं सगळं जाणून घेऊया ह्या क्षेत्रात ते का पडले किंवा कसं काय. <clears throat> तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी प्रसाद पाटील, राहणार गोंशी, तालुका जिल्हा सातारा.
हम्म
अं, माझी बारावी एच वर झाली सायन्स मधनं. मी आता बी सी एस ला एच वरच फर्स्ट इयरला आहे.
हम्म
आणि आपलं श- शे- शेती बघत बघत अं, दुग्ध व्यवसाय व्यवसाय आपला चालू आहे. दोन चार शेळ्या आणि दुग्ध व्यवसाय आहे.
बघूया की आता इकडे आहे की इथं हे काय केलंय, हे कुट्टा मशीनची सिस्टीम काय केली?
ही काय विषय होत होता, आपण आलो की हिथनं आधी इथं कुठं मशीन होती आत, मग इथं दोनदा थटलं दार आपलं हुमऱ्याला, अं, ही थटलं वज आत नेताना.
हम्म हा. हम्म हम्म
मग काहीतरी आयडिया करायची म्हणून ही सिस्टीम केली. वैरण काय आत न्यायची नाही, डायरेक्ट छकडा इथं लावायचा.
हम्म हम्म हा हा हा
आता ह्यो छकडा तुम्ही बघू शकता, ह्यो छकडा ही ट्रॅक्टर सिस्टीम केल्या गाडीला, आणि ह्याला छकडा लावायचा आणि छकडा डायरेक्ट हा इथं लावायचा.
हा हा हम्म
छकडा येऊ इथं डायरेक्ट इथं इथनं डायरेक्ट कुट्टी आत करायची, इथनं कुट्टी करायची, इथनं आत काय असेल ती कुट्टी आपली इथनं आत न्यायची.
हम्म
वज उचलायचं नाही काय नाही, रानातनं भरायचं की डायरेक्ट छकड्यात.
हा
वजा खांद्यावर घ्यायचं नाही, ताप नाही काय नाही, डायरेक्ट छकडा इथं लावायचं.
हम्म
डायरेक्ट इथनं कुट्टी करायची, वाळकं वैरण काय असेल ती त्यात मिक्स डायरेक्ट आपल्या गोरस जनावरांना.
म्हणजे काहीतरी नवीन तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली आहे.
नाही ती माणसंच थकते द्यावं, ती वज उचलून कमारडी घायली ती ती म्हणजे धंदा नको वाटणार.
हा हम्म
असं ही वजीन बिजी जरा आयडन केलं की परवडतो धंदा. फक्त आयडन केलं पाहिजे, टेक्निक केलं पाहिजे.
म्हणजे टेक्निक वापरली पाहिजे आता.
म्हणजे आधुनिक म्हणते ती का नाही काय ती ते ह्याला म्हणते.
हम्म
उगाच मा पहिल्या माणसांगत याच कुट्टीन सारखी वैरण नाही, दोनच टाइम वैरण, दोन टाइम पाणी पुरेशीर तेवढंच सारखी वैरण घालीत बसायचं.
हम्म हम्म
आणि एकदा गोट्याला कुलूप लावलं की एक सात आठ तास तरी यायचं नाही, तेच निरवतीला टाइम भेटला पाहिजे.
हम्म चला की आत बघा कसं कसं दाखव. हा ही वासरू आता गाय आहे का आपल्याकडे खिल्लारी?
हो, खिलार गाय आहे ती वासरू जरा गाय पाहुणे नेली होती ती जरा वासरू आहे.
होय, इथं का?
हो,
पाण्याची टाकी बसवले.
हा
ही इथं पाण्याची टाकी आहे बघा. ही इथं गावात पाणी येते, ही मो पाणी वडतं जरा कमी पडलं तर.
हम्म
आणि ही पाणी पुढं मोठं टाकी आहे पाच हजार लिटरची, त्याला ती पुढं पाणी जाते, पाईपलाईन पाणी पुढे जात, जागेवर पाणी पाणी दावायचं नाही, बादली बी उचलायची नाही, जागेवर शर्टास पाणी कोकरास म्हणून.
हम्म म्हणजे सगळीकडे सिस्टमॅटिक केलंय. हा वासरू पण आपल्यापाशी आहे म्हणजे दावणीला.
वासरू ना आता आपले शेतकरी आहे, एक आपलं वासरू ठेवा म्हणून आपलं घेतलंय, आता वासरू बच्चा घेतलाय, हाय तयार करायचं चालू.
हा हा
पहिलं होतं वडिलांना, हो चालू आहे ना आपलं शेतकरी काहीतरी आपलं दारून बायचं ना आता परत ना चांगलं.
म्हणजे पहिल्यापासूनच तुमचं चालू आहे. चला की या की. होय, मित्रांनो, आतापर्यंत नवीनच आपला चॅनल आहे, पण ज्या ज्या मी ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी आपल्याला खिलारी गाय पाहायला भेटली. तर आपण त्यांना विचारूया, सगळ्यांना मी विचारतो काय काय म्हणजे महत्व तिचं काय, खिलारी गायचं काय. तर ते नवीनच या क्षेत्रात आहेत.
नाही
काय सांगचाल आपल्या दावणीला त्या पण गाय आहेत आणि ही खिलार पण आहे, तिचं काय महत्व सांगचाल?
आता ठेवलं तर विश्वास विषय काय होता, माझी शिरड होती मस्त तीस बत्तीस शिरड झाली माझी.
हा हा
आणि मी अकरावी सायन्सला एक्झाम होतो आणि सांभाळणं म्हणजे वैरण आणणं काय होत नव्हतं.
हम्म हम्म
मग विचार केला काय पाहुण्याने द्यायची.
हा
मग गाय इथनं दिली, गाय गाभण होती दोन महिन्याची आणि त्यांनी काय सांभाळलं नाही चांगली.
हम्म हम्म
तर आमची शेरड का नाही म्हणजे दोन शेरड्या मेल्या, त्याला कारणच कळलं नाही आम्हाला काय झालं.
हम्म हम्म
दोन शेरड्या पाच सहा पाटर मेली, म्हणजे म्हणतील का नाही देवी दावणीची, ती विषय असतो.
हम्म हा हम्म
परत ती परत आम्ही ठरवलं म्हणजे खराब बिराब झाली होती, आता गाभण आहे तिला बैल दावल्या प्रदर्शनातला.
हम्म
तर ती गाय मागवल्याशिवाय दावून आमची म्हणजे खटा ही झालं होतं पाक.
हम्म
ती म्हणजे एक प्रकारचा देवच म्हणते दावणीची. गाय म्हणलं सगळे द्यायचं, गाय द्यायची नाही दावणीची.
म्हणजे लक्ष्मी ही दावणीला पाहिजेच.
गाय मागं आणली, लक्ष्मी महत्वाचं, ही महत्वाचं. काय तुम्ही सांभाळा न सांभाळा पण शेतकरी म्हणलं दावणीलाही पाहिजे, ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
हा म्हणजे शेतकऱ्याने एक तरी खिलार गाय ठेवावीच दावणीला, त्याशिवाय दा
खिल्लार ठेवा ठेवा दावणी शोभाच नाही, ते चार पैसे मिळत नाही यात, पण खिल्लार पाहिजे दावणीला, दुसरं काय नाही.
हा
पैशासाठी नाही सांभाळायची आपल्याला. आता मन देव माणूस माणूस आपण प्रत्येक हिंदूसाठी देवच. आणि सण असतील आपलं किती सण आहे ती गोमाते, त्याशिवाय खिल्लार गायशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला.
हा हम्म हम्म या की, ह्या पण दाखवा की, या इकडं पुढं. आता हिचं किती वय किती आहे हिचं?
चौथं प- चौथी आता हिचं फक्त ती काय विषय झाला, मेंटल मिक्स नसल्यामुळे गाय जरा थकली आपली.
होय.
आता आता तिचं आहे दहा लिटर दूध चालू आहे, गाभण आहे तीन महिन्याची.
हा हम्म
आता खरेदीच केली आपण आता म्हणजे बारावी झाल्यानंतर आपलं या धंद्यात पडलो.
हा इकडे पण आहेत, या की इकडच्या ह्या बी दाखवा.
सगळ्याच गाभण आहे तिने तिने सिमेस केलं.
होय. आता ह्या ह्या दोन्हीच्या जाती काय, जात नक्की कोणती त्यांची?
हे एच एफ सत्तर पंच्याहत्तर टक्क्यातच एच एफच एच एफच.
आता सत्तर पंच्याहत्तर टक्के तुम्ही सांगितलं, पण जास्त आता पाहिलं तर ही जात जास्त माणसं सांभाळतात, काय सांगचाल याचं?
हो हो कसं आहे, दूध निघतंय आणि तसं म्हणा गेलं तर आजार पण कमी आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के आलं का नाही की आजार नसतंय.
हम्म
व शंभर टक्के घ्यायचं आणि तीस टक्के डॉक्टरला जायचं आणि पन्नास टक्के खाद्याला आणि वीस टक्के आपल्या धावून परवडत नाही.
हा हा हम्म
सत्तर टक्के घ्यायचं, पन्नास टक्के खाद्याला जाते, पन्नास टक्के राहते.
हम्म
सत्तर टक्के जनावर घ्यायची. उगाच शिंग आहे ती ही आहे ती, शिंगाच दूध काढायला नाही, गाईचं दूध काढायला शिंग लागत नाही ती, सगळं असं चालतंय, त्याला काय पर्याय.
हा हा
शेवट ती सत्तर पंच्याहत्तर टक्क्याला जाणार परवडत. शंभर टक्के खर्च कमी, मेंटेनन्स कमी, फक्त सिमेजला डॉक्टर बोलवायचं.
म्हणजे खर्च कमी आला मेन. हा
आता ही गाय तुम्ही बघता, हिला शिंग नाही, ती ही प्युअर जात आली, ही जात प्युअर आली, हिनं दूध दिलं पण कंटिन्यू दूध देऊ शक ताकद नाही ती, कारण शंभर टक्के आहे, तिला मिनरल मिक्सचर टायमाला पाहिजे, सगळं टायमाला पाहिजे.
हम्म हा हा हम्म हा हम्म
तसंही पंच्याहत्तर टक्के मोजलं आपलं सतरा अठरा लिटर दूध, पण आजारी नाही काय ना डॉक्टर नाही, तेवढंच आपलं कंटिन्यू चालतं.
हम्म
म्हणून ही पंच्याहत्तर टक्के परवडतं शेतकरी.
हम्म
उगाच माणूस घेत जातो एक लाख दहा हजाराची घेतो, पुढल्या त्याला काय काढतो, त्याला पर्याय.
हा हा
सत्तर ऐंशी हजाराची पंच्याहत्तर टक्क्यातली गाय परवडते.
म्हणजे आपल्या ह्या हवामानात ही जात चांगली.
ती सूट होते. आमच्या चुलत्याने मी आणले पण ती त्याला सूट झालं पाहिजे सगळं, ती ओपन गोटाही झालं पाहिजे, त्याच्यावर ती शंभर टक्के जात सहन होते.
हम्म. हम्म.
तिकडं उकांड आहे, मक्याने बी आपलंच आहे बघा.
हम्म. इकडं असं शेणखतासाठी जागा केली काही?
ही जागा केली पण आता प- परत डोक्यात आहे असं ओपन गोटा करायचा.
हम्म.
एक दोन तीन गाय झाले का ना की मक्याने बी आपलंच आहे, आत्ता लावले पलीकडं बी मका.
हम्म. म्हणजे शेतातच आपल्या गोठा बांधलाय.
हो, शेता शेताचा गोटा आहे आपला. असं एवढ्यातच ओपन कोडा कसाही जनावराला बी ओपन पाहिजे. ती किती दिवस बांधून तेच नाही त्रास होत असेल.
हा.
आता आपण एका जागेवर खुट्यावर नुसतं खायचं आणि रवत करायचं.
हा. म्हणजे नंतर मुक्त करणार आहे का?
करणार करणार करणार, आत्ता चालू केलाय, करणार एक दोन महिन्यात करणार.
मग मुक्त केल्यानंतर काय फायदा काय होतो?
आता बघा की आपण एका जागेवर बसून म्हणजे अंगाचा व्यायाम झाल्याशिवाय ती मेंटल मिक्सचर बी ती ती ही नसल्यामुळे ती चारायला लागते. जर ओपन गोटा आणि जर व्यायाम असला का नाही, तुम्ही ते अरविंद पाटलांचा गोटा बघा, परत सावंतवाल्यांचा गोटा बघा, एक किलोमीटर गाय चालती दाराला जायच्या आधी, आणि दार झाल्यानंतर एक किलोमीटर चालून गाय वैरण खाई येते.
हा. हा. हम्म. हम्म. हा. हा.
मग बाकीचं काय पाहिजे त्याला? एक किलोमीटर चालणं म्हणजे वाईट झालं. तीस टक्के दूध संकल्पना त्यातच होती, म्हणजे वरमाप होती, तेवढं ताकद तेवढी भूक लागते.
हम्म.
आपल्या गाया बांधून रोज तेवढं खात नाही ते.
हा.
आपण आता रोज खातोय तेवढं, पण एक दिवस सरवून आणा, ती दोन डब जास्तच खाणार आणि दीड दोन लिटर दूध जास्तच देणार.
हम्म.
म्हणजे ओपन गोट्याला व्यायाम पाहिजे जाणार जाणार तेव्हा ती दूध जास्त निघतं जनावरांचं, तेव्हा खाते ती बी जास्त आणि पाणी बी जास्त पिते, असा विषय.
हम्म. हम्म.
म्हणून ओपन जरा पाहिजे. युवा प- परवडणार धंदा आहे, फक्त डो मेंटॅलिटीनं अभ्यास पाहिजे.
हा.
अभ्यास केला का नाही धंद्यातला परवडतोय धंदा. आता
आता तुम्ही ह्या क्षेत्रात लहानच आहे, मग कसं आता बसून आपण बोलूया, या की बसा इकडे या.
लहान म्हणजे नाद आहे कसं आहे, लहान म्हणजे कसं आहे, आता दोन बहिणी आहेत मोठ्या, त्या इंजिनियर आहेत त्या.
या बसा इथे. हा. हा.
आपण बी करणार की शाळा, फक्त शेती बघत बघत आपलं नाद आहे आपल्याला.
हा. हा.
कसं आहे मन इथं आपण स्वतः मालक आहे, तुमच्या आरोग्य ध्यानात.
हा.
इथं आपल्याला कोण म्हणू शकत नाही बाबा कर.
हा.
उद्याच्याला दोन दिवसासाठी गडी लावू आपण, दोन दिवस सुद्धा वैरण कारण निवांत दोन दिवस फिरायला जाऊ.
हा. हा.
पण तिथं धंद्याला कोण म्हणणार आहे बाबा ही उचल ती उचल.
हम्म.
आणि म्हणजे आता शिक्षणाच कसं झालंय, नोकरी लागायचं म्हटलं ना अवघड आहे जरा, त्याला मॅनेज पाहिजे सगळं.
हा.
मोठ्यांच्या मोठ्या नोकऱ्या फिक्स असते ते, आपण आपण शून्यातनं जायचं, उगाच आत्महत्या करून घ्यायची, शिकायचं एवढं मोठं खर्च आहे.
हम्म.
आता आमच्या बहिणी बी आहे त्या, नोकरी लागणार पण त्याला दिवस घालवायला लागणार.
हम्म. हम्म. हम्म.
इथं कसं आहे, आपलं शेती आहे, दीड दोन एकर शेती आहे, तेवढ्यात आपलं पाच सात गाया निघल्या.
हा.
आता ह्या गायात आमच्या पप्पाला दहा हजार मला दहा हजार पगार पडतोय, दहा हजार पगार पडतोय.
हा.
सकाळी दोन तास रात्री दोन तास काम करून, दोन तीन तास काम करून, फक्त नियोजन पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमचं तुम्ही बघू शकता फॅन आहे, मच्छर लंपी लंपीचा बी विचार घेऊन आम्ही मच्छर विच्छर फॅन बिन बसवलं, धूर करत होतो.
हम्म. हम्म.
टाइम टू टाइम पाणी असते, एक मिनिट पुढे नाही एक मिनिट मागं नाही.
हम्म.
जातीचं बी तसं असतं, एक मिनिट पाणी नाही भेटलं का नाही की दुसऱ्या दिवशी इंजेक्शन डॉक्टरच बोलवायचं.
हम्म. हा.
अर्धा तास लेट झाला वैरणीला की डॉक्टरच बोलवा, लय नाजूक जात.
हम्म.
तशी सत्तर बी टक्के बी डॉक्टर बोलवायला लागतं, फक्त नियोजन पाहिजे आपलं.
हम्म.
बाकी सकाळपासून त्यांचं असं अं, काय नियोजन कसं कसं असतं सकाळपासून उठल्यापासून तुमचं?
कसं असतं, सकाळी उठायचं आपण, आपलं शानघाण करणे, कोंड बाहेर बांधणे, कोंड बाहेर बांधला की पाणी दावायचं, उठल्या उठल्या पाणी दावून दाराला बसायचं.
हम्म. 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 हम्म.
धारा काढल्या की परत खाद्यपाणी वैरण टी एम आर पद्धतीने चारा, मिनरल मिक्सचर असो काय असो सगळं एकत्र वैरण पाहिजे.
हम्म.
कसं होतं ते रवतील लवकर येत.
हा.
आपण खाद्य सेपरेट देणार तीनला, ओ खाद वैरण चारला, ती म्हणजे खाद्य ती मिक्स असलं का नाही ती खायला बी हुरूप गावते.
हम्म.
मग ती गाया हुरपेने खाते, मग ती सगळं एकदम पचन होते. पाणी पिलं की आपलं रवतीला बसते.
हम्म.
टायमिंग असते आमचं. मग सांगतो आम्ही इथनं दहाला दूध घालायला गेलो का नाही साडे दहा पर्यंत सगळं होतं.
हम्म.
साडे दहाला गाया रवतीला बसते.
हम्म.
साडे दहाला गाया रवतीला बसले की एक दीड पर्यंत गाया उठते त्या.
हम्म.
एक दीडला उठायचं, आम्ही बी उठतो, शान घालायचं, तेव्हा एकदा पाणी धावतो, तेव्हा पाणी पिते त्या, तीन साडेतीनला उठते.
हम्म. हम्म. हम्म.
टाइम टू टाइम गाया सेट झालेला आहे. फक्त ती सेट होते मान्य आहे, गाया राहते चांगल्या, पण अजून जास्त काळ टिकायसाठी आणि जास्त दूध देण्यासाठी ओपन गोठा पाहिजे.
हा. हम्म.
आपल्या गाया अजून दोन येत जास्त द्यावे यासाठी ओपन गोठा गरजेचा आहे.
हम्म.
कसं निसर्गा सानिध्यातच गाय आली तुमच्या आली देणार, हे पत्र्याचं ऊन असं नाहीच पाहिजे गाय असं शक्य.
हम्म. हम्म. म्हणजे नॅचरल सगळं पाहिजे.
नॅचरल पाहिजे हो, सत्तर पंच्याहत्तर टक्के तर नॅचरल पाहिजे.
नॅचरल असेल तर फायदा होईल. हम्म.
झाडाखाली सावली म्हणा, खेळतं पाणी तीच निकाळायला पाहिजे. पावसाळा आहे आता, उन्हाळा आहे, थंडी आहे, असं बंदीच गोट्यात नाही काय कळून येत लवकर.
हा. हम्म.
खाली मॅट असती, वरनं फॅन आणि चार साईडनं पत्र असल्यावर तेवढं नाही काय कळून येत. आपण बी एका जागी किती दिवस थांब थांबणार.
हम्म.
इथं मोकळं मोकळं असलं जरा व्यायाम झाला म्हणजे तेवढंच पिल्ल आत कोसावतं पोटातलं, ती बी मोठवाड जन्माला येतं ती म्हणजे पिल्ल आपलं आपण गाई गाई सत्तर टक्के त्याला क्रॉस करायचं नव्वद टक्क्यातलं झालं नव्वद टक्के, आणि त्याला चार टक्के आपण ही करायचं मेंटेन, म्हणजे शरीर मेंटेन सगळं, ती मग प- पंच नव्वद पंच्याण्णव टक्के दूध जास्त येते वाढीव.
हम्म. हा. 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 हम्म. हम्म.
तुमच्या आलं देणार सत्तर टक्क्याची गाय घ्यायची आणि ते नव्वद टक्क्यातलं सिमेच करायचं आणि स्वतः ब्रीड तयार करायचं शंभर टक्के तेव्हा ते दूध देते पंचवीस लिटर आपल्या दावणीला.
हम्म. हम्म. हम्म.
उगाच पंचवीस लिटरची गाय घेऊन आपल्या दावणीला टिकू शकत नाही.
हा.
त्याला आधी सत्तर टक्क्यातलं घेऊन अभ्यास करावा लागतो. या अभ्यास म्हणजे लय वाईट आहे, शाळे परत वाईट अभ्यास आहे, एवढं सोपं नाही धंद्यात. या उतरायचं आणि याच आणि गया घ्यायच्या अंग बाहेर याचा धंदा एवढं सोपं नाही धंदा, म्हणजे त्याला अभ्यास केला पाहिजे.
म्हणजे
आम्ही लय मी वय घेतले घातले स्वतः, हे दोन वया घातले त्या, त्यात सगळं डेली प्रत्येक माणसाचा व्हिडिओ बघून मी लिहितोय त्यात काय कुठलं काय काय असं लय अभ्यास आहे.
हा. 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 हम्म.
तेव्हा ह्यो धंदा म्हणजे गाय घ्यायचं धाडच केलं. एक एक गाय सत्तर सत्तर ऐंशी हजार घेत आपण काय मीडियम म्हणजे एवढं बी आपण मोठे घराण्यातले एवढं घरातलेच नाही मी अंग बाहेर आलो.
हम्म.
एकदा काय विषय झाला आपण गाय घेणार सत्तर ऐंशी हजारातल्या, परत ती जम फिटलं नाही तरी पण घरात मग हे धंदाच मग सगळी नावं ठेवायला लागली त्या धंद्यात, थर्ड क्लास धंदा म्हणून शेतकरी.
हम्म. हा, बराबर. हम्म.
पण ह्यो धंदा परवडण्यासारखा आहे आणि उगाच माणसांनी ही म्हणजे हीच केलं या धंद्याला, काय प्रमाणाच्या बाहेर आहो सांगायचं वेळ नाही.
मग आता तुम्ही हम्म.
एखादा शिकत असला, आता मी दहावीला माझा पाचवा नंबर आला वर्गात ए, वा- शाळेत, आणि अकरावीला मला पासष्ट टक्के मार्क आहे.
हा.
ते कशा पुस्तक बी घेतलेलं नाही, वही बी घातलेलं नाही, नाद होता आपल्याला, एवढं शाळा शिकलं नाही.
हा. हा.
दहावीच्या जेव्हा बारावी सायन्सला पासष्ट टक्के मार्क आहे मला.
हा.
मग तुम्ही आता एवढं लहान आहे, वय पण तुमचं लहानच आहे, मग एवढा अभ्यास तुम्हाला कसा काय, तुम्ही एवढं सगळं सांगितलं?
नाही, नाद आहे. कसं आहे, मग वडील शेतकरी आणि पहिलं याच तेव्हा पप्पा पप्पाच विचारलं का नाही, ब- पप्पा फी भरायची शाळेची, तर पप्पा म्हणायचं थांब दुधाचं बिल येऊ दे.
हम्म. हम्म. हा
मग असं असायचे दुधाचं बिल म्हणजे काय विषय आहे दुधाचं बिल, ते असं असायचे दूध म्हणजे काय विषय आहे घरातला.
हा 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 हा. हम्म.
आणि आपल्याला स्वतःला मालक व्हायचं मेन गोष्ट, उगाच कोण येऊन म्हणू नये बाबा ही कर ती कर, उठून जा जॉबला, आणि कोण असं आता मालक दिसला पुढं आपण त्याच्या पुढे मान झुकवायचं, तसलं आपल्याला पटत नाही.
हम्म. हा. हा.
स्वतःच असणं चार पैसे कमी राहणं, किती वेळ जगायला लागते मापात आपलं.
हा.
आता दोन आई वडील आणि मी, ब- बहिणी त्यांचं लग्न आलो गेलं किती लागते मला, दीड एकर क्षेत्र आहे, दहा गाया ओपन गोट्या सोडल्या की जनावराचा बी नाद होते, बैलाचा बी नाद होते, लग्न बी होते, लय लोड घ्यायचा नाही.
हा. हम्म. हम्म. हा. हा.
किती लागतंय कमवाय, उगाच तिकडे जायचं दहा हजार नोकरी, सात हजार राहायला जायचं, तीन हजार मेसला जायचं, कुठेतरी हिंडायचं पुण्यात, तीन आपल्याला पटत
हा. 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 म्हणजे सगळा तुम्ही अभ्यास केलाय सगळ्या, म्हणजे तुमच्या लाईफचा अभ्यास सगळा केला की आपण कुठल्या वयात काय केलं पाहिजे आणि कुठलं कुठलं कसं कसं केलं पाहिजे, सगळं तुम्ही अभ्यास करूनच यात उतरला.
नाही केलं. आता तुम्हाला सांगतो मी चांगलं म्हणजे आमचं घर चांगलं आहे गावातलं, मी लय ऐकून घेतो तुझी या वयात ही करतोय ती करतोय, पण ती आपण सोसायचं, उगाच उलट बोलणं आपली संस्कृती नाही.
हा. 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 हा.
लय माणसं मला म्हणते ती तुझं हे चुकतंय, तू शाळा शिकली पाहिजेस.
हा, बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
अहो शिकली शाळा, मी बघतोय गावात जी बी शाळा शिकली ती तेच नाही का लाईफ तुम्ही सांगा.
हम्म. हा.
अहो उठलं की माड्याकडे जायचं, ती चारवाय नेलेलं गायांगत काम, जाय तिथं काम करायचं, हाय का आपण लाईफ मध्ये आलो, एकदाच जिंदगी आहे सगळी, म्हणजे एन्जॉय करून घ्यायचं.
हा. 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 हा.
तुम्हाला आलं का नाद आपला बैलगाड्याचा, ह्याचा नाद आहे करून घ्यायचा, की ते मागं हटायचं नाही, फक्त सगळं ध्यानात ठेवून, उगाच व्यसन कुठलं लावून घ्यायचं नाही, व परत पुरीचा नाद नाही आपल्याला, आपल्याला तसला कुठला नाद नाही, बैलाचा नाद आणि आपलं दूध धंदा आणि जनावरांचा नाद आहे आपल्याला पहिल्यापासून.
हा, बरोबर. हम्म. हा. हा. हम्म. हम्म.
शाळा बी सोडणार नाही, शाळा बी शिकणार, त्यात विषय नाही, फक्त शिकणार टॉपला शिकणार, पण जॉब नाही करणार, शेवट हिची तिथं इथंच येऊन काम करणार.
हम्म.
आपण स्वतः दहा गाया घेऊन एक गडी ठेवायचं आणि आपण निवांत राहायचं, एवढी आपली ताकद आहे.
हा.
उगाच आपण कोणाच्या तरी कंपनी जायला दहा हजार बारा हजार पगार तसलं नाही आपल्याला जमणार.
म्हणजे मित्रांनो त्यांनी एवढा चांगला संदेश सांगितला, एवढं त्यांचं वय लहान असून देखील त्यांचं एवढं विचार मोठा आहे ते. आणि त्यांनी असं बी सांगितलं की दुसऱ्याची चाकरी किंवा हमाली करण्यापेक्षा तिथं आठ तास राबण्यापेक्षा शेवट किती जरी काम केलं तरी ज्यावेळेस मालक येते त्यावेळेस खालीच आपल्याला बघायला लागतं.
तरी
तसं इथं खाली बघायचं नाही, आपण स्वतः मालक, मग आपल्या स्वतःच्या मर्जीचे. मग
आणि लाज काय बाळगायची, आपलं रान आहे, आपला गोठा आहे, आपल्या गाई आहे, ते उगाच माणसं लाज बाळगते, ती खाली मान घालून चार चौघात चालते ती.
हम्म. हम्म.
शेड आला एखादा, बाबा समजा गावातला मोठा माणूस आला, खाली मान घालायची आपल्या रानात उभा असलो, याला काय भ्यायचं आहे, रान आपलं आपण उभं राहिलो, उगाच शान काढताना लाजायचं, परत गाया चालवताना लाजायचं, जनावराचं दावं धरल्यावर लाजायचं, मलाही नाही पटत.
हम्म. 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 हम्म.
काय लाजायचं संबंध आहे.
म्हणजे थोडक्यात
शेवट आपण दूध खातोय का नाही, दूध कुत्र्याच दूध पिया की तुम्ही, कशाला माणसाचं गाया दूध पिता, एवढं जर तुम्हाला लाज वाटते ना, कुत्र्या रेडकाचं दूध खावं तुम्ही, आपलं गाया म्हशीचं दूध खाऊ नका, मला म्हणणं.
हा. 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 हा.
म्हणजे
एवढी माणसं ला- म्हणजे या धंद्याला पाक निगेटिव्ह मध्ये नेऊन ठेवलं.
म्हणजे थोडक्यात त्यांचं असं म्हणणं आहे, शेतकरी म्हणजे शेतकऱ्याने कमी समजू नका, अभिमान पाहिजे शेतकरी असलेलाच आपल्याला, असं त्यांचं म्हणणं आहे. यातनं असाच बोध भेटतोय की शेतकरी कुठं कमी पडू शकत नाही.
नाही नाही नाही.
काय म्हणायचं तुम्हाला?
बरोबर आहे. उगाच शेतकऱ्यांना स्वतः कमीपणा घेऊन नये. उगाच माणसं कसं म्हणते ते, उगाच आपण किती कमवलं तरी शून्य टक्के म्हणजे शून्य टक्के आपल्याला व्हॅल्यू आहे असं का म्हण, शून्य टक्के का म्हणून व्हॅल्यू आहे आपल्याला?
हम्म.
ही म्हणजे जरा विचार बदलला पाहिजे माणसं.
हम्म.
ही बरोबर नाही. म्हणजे कसं आलं ध्यानात तुमच्या, माणसं धंद्याला या जरा ही करायला लागली.
मग इथनं पुढं तुम्ही असंच नियोजन करत पुढं नोकरी नाही काय नाही, आपला ह्याच व्यवसाय करायचा.
नाही नाही, शेतकरी गावाला जाऊन शाळा शिकणार,
आणि मेन महत्वाचा मुद्दा त्यांनी काय सांगितलं, लाईफ आपली आनंदात जगायची, आपल्या मनाला वाटतं तेच करायचं.
उगाच चरवा नेलं काय एकदा कामावर जायचं.
आपल्याला ज्या गोष्टीचा आनंद आहे की बाबा त्यांना आनंद आहे शेती करण्यात, की बाबा शर्यतीचा त्यांनी वासरू पण दाखवले मग अशी ते पाहण्यात, किंवा आता खिलार गाय त्यांच्या दावणीला आहे, त्यांचा त्यात आनंद आहे. मग दुसरं कोणी काही बोलू नका, आनंद महत्वाचा आहे.
नाही नाही, जगाचं ऐकलं की विषय बुडला माणूस. उगाच गाव नाव ठेवायचं असतं, गावाचं ऐकायचं नाही, आपल्याला जे पटतंय ते करायचं, पण चांगलं पटावं.
हा हा
उगाच काहीतरी पटतंय म्हणून गेलाय चौकात बिड्या बडीत बसलाय तसलं ती म्हणजे ते विचार करावं काय आपल्याला पटतंय म्हणून काय बी करायचं नाही.
हम्म हम्म हम्म
उगाच चार चौघ म्हणली पाहिजे ती काय का करीना पण चांगलं करत असं म्हणून मनान करायचं, पण चांगलं काहीतरी करायचं.
हम्म हम्म
वय हे एकदाच असतं, परत न- म्हणजे एन्जॉय बी करायचं, तसं काही सोडायचं नाही, फक्त चांगल्या क्षेत्रात करायचं.
हम्म हम्म
तर चार पैसे आपण इकडे तिकडे उडवतोय, तीच चार पैसे पहिला उडवाय.
हम्म
पळाला तर ठीक, नाही पळाला तर ना. एक तरी ढाण्यावर आहे का दावणीला, हाय काय हाय, बाहेर बांधला की अभिमान वाटला पाहिजे, जवळ हात लावून दिला नाही पाहिजे कोणी, समाधान वाट.
हा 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 म्हणजे त्यात काय पैसे कमवायसाठी आपण नाही, फक्त आपला नाद, म्हणजे म्हणजे समाधान वाटलं पाहिजे.
पैसे कमवायचे नाद. हा. बैल बघितलं माणसं बघ, बैलच आहे बाकी. हा, सा- माणूस काय ते त्याच्या तब्येतीनं त्याच्या अंगावर कळत मालक त्याचा काय लायकीचा आहे, असा विषय म्हणून बैल पाळायला जाऊन शेतकऱ्यांना.
हा हम्म. तर मित्रांनो बघा, त्यांचं एवढं वय कमी असून तेवढा विचार किती मोठा आहे, त्यांनी सगळ्या गोष्टी एवढ्या भारी सांगितल्या की तुम्हाला पण पटतील अं, की कसं कसं ते करतात आणि ते पुढचं कसं त्यांचं नियोजन करणार आहेत. तर तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि तुम्ही एवढं चांगलं मोलाचं दोन शब्द सांगितलं, नवीन पोरं पण तुमचा व्हिडिओ बघतील त्यांना, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.